मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी एक मोठी बातमी. तर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वयाच्या 50 वा 55व्या वर्षी मुदतपूर्व सेवानिवृत्ती मिळणार. नियम काय सांगतात जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आज आम्ही एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. खरे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा सेवानिवृत्ती नियम 1982 चे नियम लागू आहेत. यातील नियम 10(4) व नियम 65 नुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची त्यांच्या वयाच्या 50 वा 55व्या वर्षी अथवा 30 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर यापैकी जे लवकर होईल त्यावेळी त्याचे पुनर्विलोकन केले जाते. म्हणजेच तो कर्मचारी किंवा अधिकारी सेवेसाठी पात्र आहे की नाही तपासले जाते. या पुनर्विलोकनात जे कर्मचारी सुयोग्य व कार्यक्षम असतात त्यांना शासन सेवेत पुढे चालू ठेवले जाते आणि जे अकार्यक्षम असतात अशा कर्मचाऱ्यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्त केले जाते. अशा अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना शासनाकडून सत्तेची सेवानिवृत्त देण्याचे शासनाचे धोरण आहे. दरम्यान शासनाच्या या धोरणाच्या अनुषंगाने मृद व जलसंधारण विभागाने गेल्या महिन्यात एक महत्त्वाचा शासन निर्णय विधिवत केला आहे. या शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे की मृद व जलसंधारण विभाग मंत्रालय खुद्द मधील पुनर्विलोकनास पात्र होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना पुनर्विलोकनासाठी आवश्यक ती पुढील कार्यवाही करणे हेतू विभागीय पुनर्विलोकन समिती गठीत करण्यात आली आहे. म्हणजेच संबंधित विभागातील 50 ते 55 वय असणाऱ्या किंवा 30 वर्षाची सेवा संपन्न झालेल्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची सेवेत राहण्याची पात्रता अजमावण्याच्या दृष्टीने त्यांचे पुनर्विलोकन करण्यात येणार आहे. यासाठी विभागाकडून समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. विभागातील गट अ राजपत्री आणि गट ब राजपत्री अधिकाऱ्यांसाठी विभागाचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापित करण्यात आली आहे. यात विभागाचे सह उपसचिव आस्थापना व सह उपसचिव हे सदस्य राहतील. तसेच अवर सचिव कक्ष अधिकारी जल 5 हे सदस्य सचिव असतील. विभागातील गट ब राजपत्री, गट क आणि गट ड मधील अधिकाऱ्यांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी सह उपसचिव आस्थापना यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्यात येणार आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्य शासनाच्या धोरणानुसार आता मृद व जलसंधारण विभागातील 50 ते 55 वर्ष वयाच्या कर्मचाऱ्यांची पात्रता तपासली जाणार आहे. यात उत्तीर्ण होणाऱ्यांना पुढे सेवेत ठेवली जाईल, तर त्यात अनुत्तीर्ण होणाऱ्यांना मुदतपूर्व सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.